बातम्या बांगलादेशातून सोशल मीडियाच्या माध्यमातून बाहेर येत आहेत, त्या अतिशय भयंकर आहेत. म्हणजे अगदी एका माणसाला तर खिळे ठोकून मारलेलं आहेत आणि जाळपोळ करणे, वस्त्र जाळणे, माणसांना आपले हिंदूंचे लोक मेल्यानंतर त्यांचा अंत्यसंस्कार सुद्धा हिंदूंच्या पद्धतीने होऊ दिला जात नाही आहेत. तर हे भयानक अशा प्रकारचं दृश्य आहेत. तर माझं सरकारला एक विनंती आहे की केंद्र सरकारने लवकर याच्याकरता आणि पाऊल उचलले पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, असेच जर अत्याचार त्या ठिकाणी होत असतील तर भविष्यामध्ये त्यांना भारतामध्ये आपण आश्रय दिला पाहिजे.
तुम्ही आत्ता असं म्हणाले की मी नाशिकमध्ये काही बोललो त्या अत्याचाराबद्दल, नाशिकमध्ये मी जे बोललो त्यावर नीच विचाराचे लोक पुढे आले. एकीकडे ते संविधान मानतात आणि दुसरीकडे रस्त्यावर उतरतात, याचा अर्थ काय घ्यायचा?
याचा अर्थ असा आहे की तुम्ही एकीकडे संविधान दाखवतायत आणि दुसरीकडं मोठे मोठे मोर्चे काढून सिरतनशे जुदा नारे लावतायत. मग यामध्ये संविधान राहिलं कुठं? संविधान मानलं पाहिजे आपण. एकीकडे संविधान म्हणायचं, दुसरीकडे धिंगाणा घालायचा, जाळपोळ करायची, हे चुकीचं आहे.
पण बांगलादेशच्या त्याच पंतप्रधानांना, आधीच्या शेख हसीनांना भारतात आश्रय दिलेला आहे आपण.
भारतात आश्रय दिला एवढंच नाही, भारताने त्यांच्यावर जे अन्याय केले, पाकिस्तानने जे अन्याय केले, भारताने त्यावेळी त्यांना सांभाळलं. एवढंच नाही, या इस्कॉन मंदिराने कोरोना काळामध्ये त्यांना भोजन घातलं.
महाराज, तुम्ही एक उदाहरण दिलं.
तुम्ही म्हणालेले आहे, तुम्हाला तुमची विनंती म्हणजे तुमची मागणी आहे की तिथले हिंदूंनी भारतात यायला पाहिजे.
त्या ठिकाणी एक तर अन्याय थांबले पाहिजे, अन्याय जर थांबतच नसतील तर त्यांना भारतात आश्रय दिला पाहिजे.